नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा असल्यामुळे तर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप कष्ट करत आहे, पण त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा घरामध्ये दारिद्र्य येत आहे, सतत पिढ्यानपिढ्या घराला दोष लागले आहेत आणि दारिद्र्य असल्यामुळे घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी मुठभर धन्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर त्या मुठभर धन्यांचा कसा उपाय करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पौर्णिमेच्या दिवशी मग आपण ही जी पौर्णिमा आहे तर ही वटपौर्णिमा आहे, त्यामुळे मग त्या दिवशी आपल्याला एक धन्यांचा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपण संध्याकाळीच करायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता वटपौर्णिमा हा जो दिवस आहे तर आपण म्हणजेच की सगळ्या महिला वटपौर्णिमेचा जो सण आहे त्यास खूप मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. तर आता वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपले पती जे आहे सत्यवान तर यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे मग सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी प्रत्येक जी कोणती महिला आहे तर ती महिला वडाची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण प्रत्येक भागांमध्ये कोणताही सण असू द्या किंवा उत्सव असू द्या, आपापल्या पद्धतीने म्हणजेच की आपल्या रूढी परंपरा पाळूनच मग हा उत्सव साजरा केला जातो. तर मग आजच्या दिवशी आपल्याला सकाळी काय करायचं आहे, आता ज्याप्रमाणे आपण वडाची पूजा करण्यासाठी जाणार आहोत त्याचप्रमाणे घरी पण आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच की आपण दररोज तर देवपूजा करतच असतो, पण आजच्या दिवशी आपल्याला देव उजळून घ्यायचे आहे, देवघर छान स्वच्छ करायचं आहे, देवांचे वस्त्र बदलायचे आहे, देवघरांचे वस्त्र बदलायचं आहे. आता प्रत्येक देवाला आपण वस्त्र वगैरे घालतच असतो, म्हणून मग अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल तर त्यावेळेस मग आपल्याला देवांचे वस्त्र आणि देवघराचे वस्त्र बदलून आपल्याला देव उजळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायची आहे. आणि जिथे आपल्याकडे तुळशी वृंदावन असेल तिथे स्वच्छता ठेवायची आहे. आणि आजच्या दिवशी तुळशी मातेपुढं छोटीशी का असेना पण रांगोळी काढायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशी मातेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की आपण तुळशी माता ही माता लक्ष्मीचं रूप मानले जातं, म्हणून मग आपल्याला तुळशी मातेलाही दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा पण प्रज्वलित करू शकता. आता वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच महिलांचं काय होतं की काही चुका अशा करत असतात की त्या त्यांना माहिती नसतात की आपल्या घरामध्ये आपण वडाची पूजा करत असताना काही चुका झाल्या तर आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आपण आता पूजा सेवा तर करतच असतो, पण त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, ज्यामुळे मग आपण काही चुका आपल्याकडून नकळत होत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी वटपौर्णिमेच्या झाडाची पूजा केलेली जाते. घरामध्ये प्रगती होत असते वटपौर्णिमेची पूजा आपण केल्यामुळे, म्हणून मग ह्या दिवसाला जास्त महत्त्व दिले जाते. आता वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी बऱ्याच महिलांना शक्य होत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वडाचं झाड असेलच असं नाही, काही महिलांना लांब असेल झाड तर त्यावेळेस त्या महिला काय करत असतात की त्यांना बाहेर नोकरीसाठी जाण्यासाठी उशीर होत असेल तर त्यावेळेस मग जिथे कुठे वडाचं झाड असेल तर तिथे न जाता मग त्या महिला काय करत असतात की एखादी वडाच्या झाडाची फांदी वगैरे घेऊन येतात घरी आणि मग तशा पद्धतीने घरीच पूजा करत असतात. तर अशी चूक चुकूनही करायची नाही महिलांनी, कारण की आपण जर एखादी फांदी आणून जर पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच महिला यापैकी काय करतात की नवीन एखादं रोपटं वगैरे घरी आणतात आणि मग त्याची पूजा करून मग अशा पद्धतीने मग वटसावित्री म्हणजेच की वटपौर्णिमा ही साजरी करत असतात. कारण की खरी गोष्ट म्हणजे अशी आहे की सात फुटी जी जिथे कुठे जास्त मोठे झाड असेल तर तिथल्याच झाडाची आपल्याला आजच्या दिवशी पूजा करायची आहे. कारण की एखादे जे कोणते मोठे झाड आहे त्या झाडाची आपण पूजा केल्यामुळे आपल्याला वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर ते पाहिजे तसं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला मुठभर धने घ्यायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करत असताना घराचा जो मेन दरवाजा आहे आपल्या तर तो दरवाजा उघडा ठेवायचा आहे. आता जर तुम्हाला दरवाजा उघडा ठेवायला जमत नसेल तर तुम्ही खिडकी वगैरे उघडी ठेवू शकता. त्या अगोदर तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरामध्ये पण धूपदीप लावायचा आहे. आता आपण देवघरामध्ये तर दररोज दिवा प्रज्वलित करत असतो, पण एक वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की पंती घ्यायची आहे, कारण पंतीमध्ये दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं आणि पंतीमध्ये कोणतीही सेवा दिवा प्रज्वलित करून सेवा केला तर तो प्रभावी ठरत असतो. तर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये फूल असलेलं एक लवंग टाकायचं आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आणि नंतर आपल्याला मुठभर धने घ्यायचे आहेत. आता धने घेत असताना आपल्याला चांगलेच धने घ्यायचे आहेत, त्यासाठी खराब वगैरे किंवा खराब झालेले किंवा तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरलेले आहे त्यातले थोडेसे तुटलेले आहेत असे मुठभर धने न घेता चांगले अख्खे धने आपल्याला घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे असतील तेवढेच तुम्ही घेऊ शकता, पण थोडेसेच घ्या, पण चांगले घ्या. कारण आपण कोणतीही सेवा करत असताना जर चांगल्या वस्तू वापरल्या किंवा आपण जर ते सेवा मनोभावे केल्या तर त्याचं फळ पण आपल्याला त्या पद्धतीनेच मिळत असतं. मग एखादी वाटी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही नं एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि जे मुठभर धने आपण घेतले आहे त्यासाठी आपल्याला एक देवपूजेमधलं वस्त्र घ्यायचं आहे, तर जे आपण पूजेमध्ये वापरत असतो थोडं छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे. आणि देवघरामध्ये धूपदीप लावून झाल्यानंतर आपण जे मुठभर धने घेतले आहे तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, ओम महालक्ष्मी नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्हाला कोणता माता लक्ष्मीचा मंत्र वगैरे माहिती असेल तर तो मंत्र तुम्ही म्हटला तरीही हरकत नाही, पण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि ते जे धने आहे तर ते धने आपल्या देवघरामध्ये तर माता लक्ष्मीची मूर्ती असतेच, तर तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे त्या धन्यांचं, मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ते धन्यांची पोटली बनवायची आहे. आणि ती जी पोटली आहे तर मग तुमच्या घरातील जी कोणती व्यक्ती व्यवसाय करते किंवा घरामध्ये ती व्यक्ती नोकरीसाठी बाहेर जात असेल तर त्या व्यक्तीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, सतत दारिद्र्य येत असेल तर दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपल्याला हा मुठभर धन्यांचा उपाय करायचा आहे. आणि ते धन्यांची छोटीशी पोटली बनवायची आहे आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीच्या बॅगमध्ये ठेवायला द्यायची आहे किंवा मग तुम्ही तुमच्या घरातील जिथे कुठे तिजोरी आहे तर त्या तिजोरीमध्ये पण ठेवू शकता किंवा तुमचं बाहेर दुकान आहे किंवा व्यवसाय आहे तर तिथे तुम्ही तुमच्या दुकानामध्ये पण गल्ल्यामध्ये पण ठेवायला देऊ शकता. जिथे कुठं असेल तिथे, जवळ असेल किंवा लांब असेल तरीही हरकत नाही. तर मग हा उपाय करत असताना जर महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करू नका आणि घरामध्ये जर सुतक वगैरे असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय करायचा नाही. तर हा उपाय करत असताना तुम्ही पुढील महिन्यात जर पौर्णिमा आली तर त्यावेळेस जी पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेला पण तुम्ही हा उपाय करू शकता. असे नाही की वटपौर्णिमा आहे म्हणूनच आपल्याला हा पौर्णिमेला उपाय करायचा आहे, तर नाही, पुढील महिन्यात पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता आपण वडाची पूजा करायला जाणारच आहोत तर तिथे जात असताना आपल्याला एकवीस किंवा एकशे आठ मुगाची म्हणजेच की मुठभर धने घ्यायचे आहेत आणि ते धने घेऊन मग तिथे आपण पूजा करायला जाण्यास जात असतो. तर त्यावेळेस काय करायचं आहे, तिथे वडाच्या झाडाला आपल्याला मुठभर धने अर्पण करायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर मग प्रार्थना करायची आहे तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, घरामध्ये पैसा टिकून राहतो. म्हणून मग आजच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण वडाची सेवा पूजा करत आहोत त्याचप्रमाणे मग आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होण्यासाठी हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर मग हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल तुम्हाला तर समजलेच असेल माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.